नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कोर्टामध्ये जी काही आपल्या तेजसच्या बाबतीमध्ये केसची सुनावणी सुरू असते, त्याच वेळेस आता ह्या ज्या काही लेडीज ॲडव्होकेट असतात त्या ह्या गायत्रीला विटनेस बॉक्समध्ये बोलावून घेतात आणि ज्यावेळेस ह्या गायत्री आता विटनेस बॉक्समध्ये येतात त्यावेळेस वकील आता ह्या गायत्रीला प्रश्न विचारतात की तुम्ही ह्या तेजस प्रभूंवर केस केली होती का? त्यावेळेस आता इकडे हे जे काही ह्या आपल्या तेजसचे वकील असतात ते उठून लगेच उभे राहतात आणि बोलतात की हे बघा जज साहेब, त्या केसचा आणि तेजसचा काही संबंध नाही आहे. त्यावेळेस आता ह्या ज्या काही लेडीज ॲडव्होकेट असतात त्या बोलतात की अहो असं कसं काय बोलता, संबंध असल्याशिवाय आहे का? शेवटी आता केस करणं म्हणजे एक कोर्टातलीच बाब आहे ना, असं पण इकडे ही जी काही ॲडव्होकेट असते ती या जज साहेबांना बोलते. त्यावेळेस गायत्री आता सर्वांसमोर बोलते की हो, मी तेजसविरुद्ध कंप्लेंट पण केली होती. अहो माय लॉर्ड, मी जे काही घरावर पैसे खर्च केले होते ते त्यांनी मला रिटर्न पण दिले होते, परंतु त्यांनी पुन्हा आमच्या घरातून पैशांची चोरी केली होती, त्यामुळे मी त्यांच्या विरोधामध्ये ही कंप्लेंट केली होती, असं पण गायत्री ही या जज साहेबांना बोलते. तेवढ्यात आता ह्या ॲडव्होकेट असतात त्या बोलतात की अहो बघा, खूप मोठा एक पॉईंट आहे, म्हणजे स्वतःच्या घरामध्ये सुद्धा हे तेजस प्रभू चोरी करू शकतात, लाच घेऊ शकतात, कशी सुटका होईल बरं यांची सांगा ना मला, स्वतःच्या घरात कोणी चोरी करेल का? असं पण ॲडव्होकेट वकील या आता या गायत्रीला बोलतात. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यावेळेस गायत्री ही तेथून जाते. आता इकडे ह्या ॲडव्होकेटनी पुन्हा या मानसीला विटनेस बॉक्समध्ये बोलण्यासाठी परमिशन मागवून घेतलेली असते. तर जज साहेब ती परमिशन ग्रांटेड असं बोलतात. तर मानसी विटनेस बॉक्समध्ये येऊन उभी राहते. आता ह्या ॲडव्होकेट लेडीज बोलतात की मला एक सांगा, तुमच्या दोघांचं नातं काय आहे? त्यावेळेस मानसी बोलते की मी मिसेस मानसी तेजस प्रभू आणि तेजस प्रभू हे माझे मिस्टर आहेत. त्यावर आता ह्या लेडीज वकील बोलू लागतात की काही दिवसांपूर्वी तुमचा अपघात झाला होता, ऑपरेशन करावं लागलं तुमचं, आणि जो काही ऑपरेशनचा खर्च आहे तो तेजस प्रभूंना करणं शक्य होतं का? असं जेव्हा वकील ह्या आपल्या मानसीला विचारतात तर मानसी बोलते की नाही. तर मग ॲडव्होकेट बोलतात की मग एवढे पैसे कुठून आले तुमच्याकडे, कुठून भरलं तुम्ही हॉस्पिटलचं बिल एवढं? यावरूनच सिद्ध होतं की ते लाच घेणारा माणूस आहे आणि त्यांनी लाच नक्कीच घेतलेली आहे. असं जेव्हा ह्या वकील बोलतात त्यावेळेस मानसी बोलते की हे बघा, तुम्ही जे बोलतात ना ते सर्व खरं आहे, मला पण पटतंय, परंतु यांनी लाच घेतली हे सिद्ध नाही होत हो, पैसे नव्हते हे सिद्ध होत नाहीये, कारण स्वतःच्या हिमतीवर जी काही ही नोकरी मिळवली होती, काकांचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी त्यांनी ही नोकरी मिळवण्यासाठी धडपडली आणि खूप प्रामाणिकपणाने ते हे नोकरी हँडल करतात. मॅडम तुम्ही प्लीज काही असे खोटे आरोप करू नका, असं पण ही आपली मानसी या मॅडमला बोलते. त्यानंतर मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. मानसी डोळ्यातलं पाणी पुसते आणि तेजसकडे बघत विटनेस बॉक्समधून निघून जाते. इकडे आता या मॅडम पुन्हा बोलतात की आता मी तेजस प्रभू यांचे बॉस यांना इथे विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यासाठी परमिशन मागते. त्यावेळेस आता जज साहेब परमिशन ग्रँटेड असं बोलतात. तर आता इकडे हे जे काही मॅनेजर असतात ते येतात. आता इकडे हे मॅडम बोलतात की मला एक सांगा, ज्यावेळेस तेजस प्रभू यांनी त्यांच्या मॅडमच्या ॲक्सिडेंटसाठी बिल भरण्यासाठी तुम्हाला जे पैसे मागितले होते, मग इतके दिवस यांनी ही प्रामाणिकपणाने नोकरी केली का हो? त्यावेळेस मॅनेजर बोलतात की हे बघा, इतक्या दिवस यांनी खूप काही प्रामाणिकपणाने नोकरी केली आणि अगदी महत्त्वाकांक्षी माणूस होता हा. हा लाच घेईल म्हणून असं कधी वाटतच नव्हता हो हा माणूस. मग मला सांगा, कसं आपण त्यांना लाच घेऊ शकता बा तुम्ही, असं नाही म्हणता येणार ना, असं पण मॅनेजर ह्या मॅडमला बोलतात. त्यानंतर ह्या मॅडम आता ह्या मॅनेजरला सांगतात की येऊ शकता तुम्ही. तर आता हे मॅनेजर विटनेस बॉक्समधून उठून आपल्या जागेवरती जाऊन बसतात. आता ह्या मॅडम या तेजसला विचारतात की मला एक म्हणायचं, जे काही सत्यस्थिती आहे ती तुम्ही आम्हाला सांगून टाका. तर आता तेजस बोलतो की मी आता लकी चार्मला सत्य सांगितल्यासाठी वचन दिलेलं आहे, ते वचन देऊन मला सर्व सत्य सांगावंच लागेल. अहो, जे काही हॉस्पिटलला पैसे भरले आहेत ते अज्ञात व्यक्तींनी भरलेले आहे. फक्त माझ्या नावाच्या समोर ते पैसे भरले असल्याचे मला एवढं समजलं. मी त्यांचे पैसे पण पुन्हा जमा करणार असल्याचं तेजस हा या मॅडमला बोलतो. त्यावेळेस मॅडम बोलतात की तुम्ही शहानिशा केली नाही का, नेमके पैसे कुणी जमा केलेत हॉस्पिटलचे? त्यावेळेस आता इकडे हा तेजस बोलतो की केली मी शहानिशा, परंतु नाव नाही समजलं मला आणि ऑलरेडी पैसे हे हॉस्पिटलला जमा झाले होते आणि माझ्या नावानेच जमा झाले होते, असे पण इकडे आता हा तेजस सर्वांसमोर बोलतो. तर तात्या तेजसकडेच बघत राहतात. त्यानंतर आता इकडे ही मॅडम बोलते की हे बघा मायलॉर्ड, आता हॉस्पिटलच्या ज्या काही रिसेप्शनशिप आहेत त्यांना मी इथे बोलवण्यासाठी परमिशन मागते. आता ही नर्स तर समोरच येऊन बसलेली असते. या मॅडम तिलाही आता विटनेस बॉक्समध्ये बोलवतात आणि विचारतात की अहो, हे पैसे नेमकं कुणी भरलेत, नेमकं हे पैसे तुम्हाला तर माहीत असेल ना? तर ही नर्स लगेच बोलते की अहो, कॅश पैसे भरले त्यांनी तिथे काउंटरवर आणि हे खोटं बोलतात. आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की ही पण कुणाला तरी सामील आहे वाटतं, ही तर साफसाफ खोटं बोलायला निघाली आहेस, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यावर आता मॅडम ह्या जज साहेबांना बोलते की हे बघा, मी तुम्हाला खूप मोठा पुरावा सादर करते, मला परवानगी द्या. तर जज साहेब परवानगी देतात. तर आता इकडे ह्या मॅडमने माधव देसाई नावाच्या एका व्यक्तीला आणून विटनेस बॉक्समध्ये उभं केलेलं असतं आणि तो व्यक्ती तिथे येऊन उभा राहतो. तर ही मॅडम लगेच बोलते की मला एक म्हणायचं, तुम्ही ह्या तेजस प्रभू यांना ओळखता का? तर हे माधव देसाई हो असं बोलतात. त्यानंतर मॅडम लगेच बोलतात की कसं ओळखता? त्यावेळेस आता इकडे हे माधव देसाई बोलतात की आमच्या शाळेच्या ठिकाणी जी काही जमीन अप्रुव्हल करायची होते त्याची सर्व काही डॉक्युमेंट्स पूर्ण करण्यासाठी ह्या तेजस प्रभू यांनी पैसे म्हणून लाच मागितले होते. मी स्वतः त्यांना भेटून ते पैसे पण दिले होते, असं पण माधव देसाई जेव्हा सर्वांसमोर साक्ष देतात तर गायत्री खूप खुश होते, परंतु मानसी व तेजस यांना धक्का बसतो. त्यावेळेस या मॅडम लगेच बोलतं की बघा, ज्या माणसाने लाच दिली त्या माणसाला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अजून कुठला भक्कम पुरावा लागू शकतो? जज साहेब, तुम्हाला मी सर्व काही पुरावे तुमच्यासमोर सादर केले आहेत, असं पण ही मॅडम या सर्वांसमोर जेव्हा बोलते तर मानसी लगेच उठून उभी राहते. मानसी बोलते की खोटं बोलतो हा माणूस, माझ्या नवऱ्याने ह्या माणसाकडून कधीच पैसे घेतले नाहीये. तेजस, अहो बोला ना तुम्ही, असं गप्प का बसलाय? अहो ह्या माणसाने कधी पैसे दिले तुम्हाला सांगा ना, असं पण ही मानसी आता मोठमोठ्याने कोर्टात बोलत असते. त्यावेळेस जज साहेब या मानसीला बोलतात की तुम्हाला जर तुमचा नवरा एवढा निर्दोष वाटतो तर पुराव्यासहित सिद्ध करा. त्यावेळेस आता ही लेडीज जी मॅडम असते ती बोलते की आता मी तुम्हाला सर्व काही पुरावे दाखवून दिले आहेत जज साहेब, आता काय राहिलं आहे? सर्व काही खूप मोठमोठाले पुरावे तुमच्यासमोर आहेत, आता काय सिद्ध होतं आणि काय नाही तुम्ही सांगा. त्यांच्या ह्या कृत्यासाठी त्यांना ही शिक्षा तुम्ही दिलीच पाहिजे, असं पण ही मॅडम ह्या जज साहेबांना बोलते आणि बोलते की माझी तशी न्यायालयाकडे विनंती पण आहे की कठोरातली कठोर शिक्षा ह्या माणसाला द्यावी, असं पण ही मॅडम आता सर्वांसमोर बोलते. तर मानसी खूप रडत असते. त्यावर जज साहेब आता तेजसला विचारतात की तेजस प्रभू, हा माणूस जे बोलतो ते खरं आहे का? तर तेजस बोलतो की नाही, हे सर्व खोटं आहे, ह्या माणसाला मी ओळखत पण नाही आहे, याला फक्त पैसे देऊन इथे आणून उभं केलंय, असं पण तेजस आता कोर्टामध्ये साक्ष देतो. एवढ्यात आता माधव देसाई बोलतो की नाही नाही ओ, मी खरं बोलतोय, हाच माणूस, अहो हा माणूस स्वतः मला असं बोलला होता की तुम्ही मला पैसे द्या मग मी तुमची फाईल अप्रूव्हल करतो, मग मला सांगा आता कसं करायचं हो? त्यावेळेस आता ही मॅडम लगेच पुन्हा या माधव देसाईंना बोलते की ही मागणी कधी केली होती बरं तुमच्याकडे? तर हा माधव देसाई बोलतो की 17 डिसेंबरला. सुनंदा व तात्या खूप आश्चर्यचकित होऊन ह्या व्यक्तीकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे ही मॅडम बोलते की ही ज्या दिवसाची तारीख आहे त्या दिवशी ही मानसी हॉस्पिटलला ॲडमिट होती. मॅडम लगेच सर्व काही हॉस्पिटलच्या डिटेल्स आहे ते जज साहेबांना बघण्यासाठी देते. सुनंदा तात्या खूप टेन्शनमध्ये असतात, मानसीसुद्धा टेन्शनमध्ये असते. जज साहेब सर्व डिटेल्स बघू लागतात. त्यावेळेस आता इकडे ही मॅडम बोलते की बायकोच्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी या माणसांनी लाच घेतली आहे हे सिद्ध होत आहे. तर आता तेजस लगेच बोलतो सर्व खोटं आहे, सर्व खोटं, सर्व काही रचून केलेलं कांड आहे आणि हे माझ्याच बाबतीत का होते असं तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे जज साहेब या तेजसला विचारतात की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. तर तेजस आता आपल्या मनाशी बोलतो की मी जर हे सर्व सत्यांची कबुली दिली तर ह्या माणसाच्या आयुष्यामधून नक्की जाऊ शकतो, काय करू मी, देऊ का सत्याची कबुली, असं तेजसचं मन तेजसला सांगतं. आता इकडे मानसी व तेजस हे दोघे एकमेकांकडे बघतात. ही मानसी तेज या रणजितला बोलते की अहो प्लीज तुमच्या वकिलांना काहीतरी बोलण्यासाठी सांगा ना, असं मानसी या रणजितला बोलते. तर जज साहेब पुन्हा तेजसला विचारतात की अहो काय खरं आहे आणि काय खोटं आहे बोला पटकन. आता तेजस लगेच बोलतो की मला हे नेमकं सर्व काय चाललंय तेच काय कळेना हो जज साहेब, असं तेजस या जज साहेबांना बोलतो.
मी कधीच ह्या गोष्टींची कल्पना पण केली नव्हती की ही हॉस्पिटलचे बिल, ही लाच, हे काही माहीत नाही हो सर मला. मी कधीच हे लाच प्रकरण किंवा लाच घेणं हे नाही माझ्या बुद्धीला पटलं, असं पण इकडे आता तेजस या जज साहेबांना सांगत असतो. तेवढ्यात आता या तेजसला सांगता सांगताच अचानक चक्कर येऊ लागते आणि हे सर्व बघून मानसी खूप मोठ्याने ओरडते आणि आपल्या तेजसच्या जवळ जाते. आता तेजसला पिण्यासाठी ग्लासमध्ये पाणी देतात, तर तेजस ते हळूहळू पाणी पितो. तात्यासुद्धा सर्व काही बघत असतात. जवळ इन्स्पेक्टर उभे असतात. त्यानंतर इकडे आता हे इन्स्पेक्टर या मानसीला जागेवरती जाऊन बसण्यासाठी सांगतात. रणजितचा जो काही वकील असतो तो बोलतो की हे बघा, माझ्या अशिलावर जे काही खोटे आरोप करण्यात आले आहे ते त्यांना सहन झालेलं नाहीये, त्यामुळे त्यांना चक्कर आली, टेन्शन आलं, हे सर्व खोटं आहे, असं पण रणजितचे वकील या सर्वांसमोर जज साहेबांना बोलतात. जज साहेब बोलतात की हे जे काही आत्ता कोर्टासमोर सादर केलेलं आहे ते पण कोर्टाला एवढं मान्य नाही आहे, त्यामुळे 24 तासांची मुदत ही वाढ करण्यात आलेली आहे. 24 तासांनी पुन्हा केस उभी राहील, असं पण इकडे जज साहेब आपला निर्णय सांगतात. आणि मानसी तर तेजसकडे बघत खूप रडतच असते. तेवढ्यात आता मानसी केस संपल्यानंतर ज्यावेळेस तेजस तिथून चाललेला असतो त्यावेळेस आता मानसी लगेच तेजससमोर येऊन उभी राहते आणि बोलते की राष्ट्रहित, तुम्ही का काही बोलत नाही, का शांत आहेत? त्यावेळेस आता इकडे मानसी या इन्स्पेक्टरसमोर हात जोडते आणि बोलते की मला यांच्याशी एक मिनिट बोलू द्या. त्यावेळेस आता हे इन्स्पेक्टर ठीक आहे असे बोलतात. आता मानसी पुन्हा या तेजसला बोलते की ह्या बोटामधील एक बोट पकडा. तर तेजस मानसीकडेच बघत राहतो आणि आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्म काय चाललंय तुमचं? तर मानसी बोलते प्लीज राष्ट्रहित, तुम्ही माझं बोट पकडा. त्यावेळेस आता इकडे हा आपला तेजस मानसीचं एक बोट पकडतो आणि मानसीकडे बघत राहतो. मानसीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. इन्स्पेक्टर लगेच बोलतात की झालं का तुमचं, पटकन चला, टाईम झालाय. त्यावेळेस आता पुन्हा हे इन्स्पेक्टर तेजसला तेथून जाऊ लागतात. तर मानसी खूप मोठमोठ्याने ओरडते आणि या तेजसला बोलते की जोपर्यंत तुम्ही सर्व सत्य सांगत नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही राष्ट्रहित, असं पण मानसी या तेजसला बोलते. तर तेजस वळून आता मानसीकडे बघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता इकडे घरी सर्वजण केस संपल्यानंतर येतात त्यावेळेस सर्वजण आता जाहीर निषेध असं म्हणत खूप काही लोक या प्रभूंच्या घरी आलेली असतात. त्यांच्या हातात खूप मोठमोठ्या पाट्या असतात. सर्वजण तेजस प्रभू हाय हाय, तेजस प्रभू हाय हाय असं म्हणत या प्रभूंच्या घरासमोर येतात आणि चोर आहेत हे प्रभू, बाहेर या बाहेर या असं हे लोक एकमेकांना बोलत असतात. तेवढ्यात आता सूरजच एकटा घरात असतो, दिनेश पण असतो. सूरज त्या दरवाजाला आडवा होतो आणि बोलतो की मी तुम्हाला घरात येऊन देणार नाही. दिनेश बोलतो की अरे काय झालं, दरवाजा का लावलास? तर सूरज बोलतो की अरे दादा, खूप बाहेर माणसं आलीत. त्यावेळेस आता आबा पण रडत असते. इकडे दिनेश आणि या सूरजला शांत करत असतो. त्यावेळेस आता इकडे आबा रडत असते. आबा बोलते की हे लोक का आपल्या पाठीमागे लागलेत दादा? तर दिनेश बोलतो की तुम्ही दोघे शांत राहा, मी आहे. सूरज काय दरवाजा उघडायला तयारच नसतो. सर्व लोक आता तेजस प्रभू हाय हाय असं म्हणत असतात.
त्यानंतर आता ही माणसं बोलतात की आता हा दरवाजा काही हे उघडणार नाही आहे, आपण आता ह्या दरवाजावर दगडफेक करायची, मग बरोबर उघडतील. आणि खरोखर ते लोक आता दरवाजावर खूप काही दगड फेकू लागतात आणि खिडक्यांना सुद्धा दगड मारू लागतात. एक खिडकी पण फुटते. तेवढ्यात आता हे सर्व दिनेश, सूरज, आबा बघतात, यांना खूप टेन्शन येतं. आबा बोलते की काय करायचं आता, आता तर खिडकी आपल्या फोडल्या ती या लोकांनी. सूरज आता दरवाजाच्या जवळच उभा असतो. सूरज दरवाजाला अगदी ताकद लावून हात लावून उभा असतो आणि ही बाहेरून लोक खूप दगड मारत असतात. त्यानंतर आता इकडे एक खिडकी थोडीशी मोकळी असते. दिनेश आबाला त्या खिडकीला काहीतरी लावण्यासाठी सांगतो. त्यावेळेस इकडे आता दिनेश व आबा दोघेही त्या खिडकीला खूप मोठा एक टेबलच लावून देतात आणि ती खिडकीची जागा आता पूर्णपणे झाकली जाते. तर पुढे असं सूरज आता आपल्या दरवाजाला जाऊन दोन मोठमोठाले सोफ्यांच्या खुर्च्या ज्या असतात त्यास लावून नेऊन ठेवतो आणि दरवाजा पूर्ण तो पॅक करून टाकतो. इकडे हे दिनेश आणि आबा या सूरजला शांत करत असतात. सूरज खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यावेळेस आता इकडे सर्व लोक एकमेकांना बोलतात की दरवाजा तोडून घरात जायचं, आता आता गप्प नाही बसायचं, जोपर्यंत हे प्रभू बाहेर येत नाही तोपर्यंत आता दरवाजा तोडायचाच, असे म्हणत हे लोक आता दरवाजावर खूप काही मारण्याचा प्रयत्न करत असतात. तरी पण आता इकडे ह्या सूरजने त्या दरवाजाला खूप काही आतमधून वस्तू आणून लावून ठेवलेले असतात. दरवाजा उघडणं अशक्य असतं. इकडे दिनेश व आबा तर खूपच रडत असतात. त्यावेळेस आता हे तिघेजण खूप काही ताकदपणाला लावून तो दरवाजा काही उघडून देत नसतात आणि बाहेरून हे लोक खूप काही धक्के मारत असतात. तेवढ्यात आता ही आबा बोलते की आपले तात्या आणि आई जर कोर्टातून आले आणि त्यांनी जर हे बघितलं तर काय करायचं, असे आबा रडतच आपल्या भावाला सांगते. आणि खरोखर त्याच वेळेस गायत्री, मानसी, सुनंदा आणि तात्या हे सर्वजण घराच्या अगदी जवळ आलेले असतात आणि ते बोलतात की आपल्याच घराच्या बाजूने आवाज येतोय वाटतं. छाया तिथे धावत पळत येते आणि बोलते की दिदे तिकडे कशाला चाललीस तू, तिकडे सर्व लोक गेलेत घरावर दगडफेक करायला, असं पण इकडे छाया या गायत्रीला बोलते. तर गायत्री बोलते की तू कुठे चालली बॅग घेऊन? तर छाया बोलते की अगे लोक खूप रागावले तिथे आणि खूप जमलेत, मला तर वाटतं की प्रभूंचं काही खरं नाही, आम्ही दोघं प्रभू नाही असं त्यांना सांगितलं आणि आम्ही निसटलोय, एखादा दगड जर लागला तर काय करते बाई दिदी, असं पण छाया या गायत्रीला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की छाया ह्या गायत्रीला बोलते की तू पण चल आमच्याबरोबर, नको थांबू इथेच. तर आता इकडे सुनंदा, तात्या आणि मानसी हे तिघेजण अगदी घराच्या जवळ येतात आणि बघतात की ही दरवाजावर खूप लोक दरवाजा उघडण्यासाठी आरडाओरडा करत असतात. त्यावेळेस आता इकडे गायत्री लगेच बोलते की प्रभूंवर ही अशी वेळ यावी ही मी खूप वर्षांपासून वाट बघते आणि आज तो नजारा माझ्या डोळ्यासमोर घडत असताना मी इथून निघून जाऊ, मला बघायची ही म्हणजे आता प्रभूंच्या अस्तित्वाची राख होत असताना मला माझ्या डोळ्यांनी बघायचंय, असं पण गायत्री ह्याला सांगत असते. मला एकदा प्रभूंचे हरलेले चेहरे बघायचेत, असे पण आता इकडे ही गायत्री छायाला बोलते. आणि त्याच वेळेस आपली मानसी आता उद्याच्या भागामध्ये या माणसांवर इतकी काही तुटून पडते आणि पेटती मशाल घेऊन आपल्या हातामध्ये सर्व लोकांना सांगते की माझ्या घरातील एकाला जरी त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर माझ्याहून वाईट कुणीच नसेल हे लक्षात असू द्या. मग ही नावाची मानसी प्रभू आहे, असं पण मानसी या सर्व लोकांना धमकावते. आणि त्यावेळेस सर्वजण आता या मानसीकडे बघत राहतात, कारण मानसीने हातामध्ये पेटती मशाल घेतलेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.